नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आशा लक्ष्मण सपकाळ हे कुटुंब आहे, राहणार लातूर. या ताईंचं काल आपल्या इथं गर्भपिशवीमध्ये गाठ होती, त्यामुळे त्यांना गर्भधारणास अडचण होत होती. त्यांनी या अगोदर अनेक ठिकाणी दाखवलं, भरपूर पैसा खर्च केला, वेळ खर्च केला आणि त्यांची अत्यंत हलाखीची परिस्थिती असतानाही Dr.Yogesh Shinde सरांनी अत्यंत कौशल्यपूर्वकरित्या त्यांचं अं, पोटाच्या सर्जरीचं, गर्भपिशवी गाठीचं ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करू. दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
अं,
नाव सांगा, पत्ता सांगा.
लक्ष्मण नानबा सपकाळ,
अच्छा, राहणार?
राहणार गुंजटी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
तुम्ही याच्या आधी बऱ्याच ठिकाणी दाखवले, इतके वर्ष झालं, पण तुम्हाला या ठिकाणची माहिती कशी भेटली?
हो, बऱ्याच ठिकाणी. या ठिकाणची माहिती आपले आमच्या ही जी दोस्ती नाही इथं, ते लय दिवसापासून इथं आहे. ते लय दिवसानं म्हणलेले या भाऊजी या भाऊजी, म्हणून मी मी टाळा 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 करीत आतापर्यंत आलतो.
अच्छा, मैत्री. बर,
आता शेवटीला लय याच्यावर आल्यानंतर मला त्यानं आणलं इथं.
सगळं व्यवस्थित झालं तुमचं?
हा, सगळं व्यवस्थित झालं.
ऑपरेशन चांगलं झालं?
हो, हो, चांगलं चांगलं. त्यांची
ताईला द्या जाऊन. ताई, कसं वाटतंय? काल तुमचं गर्भपिशवीचं गाठीचं ऑपरेशन झालेलं आहे व्यवस्थित, कसं वाटतंय आता? त्रास कमी झाला?
चांगलं वाटतं.
त्रास कमी झाला ना?
त्रास आपण ऑपरेशन केलं.
हो ना, त्रास कमी होता ना?
हा, त्रास कमी झाला लगेच.
अच्छा, ठीक आहे. अं, शेवटी मित्रांनो, या कुटुंबाला त्यांच्या पुढच्या ट्रीटमेंटसाठी खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.